हॅलो.
हॅलो.
हां हां ताई.
बोला ताई.
नाही म्हणा अनुभव शेअर करत होता किती वेळ 2 वाजता करतो करता करता राहतो.
हां, सकाळी घेत होते बराच वेळ. मग परत थोडंसं कामाला लागली.
हां हां.
हां, बोला ताई.
नाही बरं, म्हणजे मी आता 2 वर्ष झाली म्हणा स्वामींच्या यात आलेली.
कुठे राहता तुम्ही?
पनवेल.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय?
हां हां, लीला पाटील.
हां, काय अनुभव आला ताई?
म्हणजे असंच स्वामी घरी आम्ही नारायणपूरला सारखे पहिले जायत होतो ना, आठवड्याला नारायणपूरला जायचो.
हां, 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 हां.
हां, पहिलं नारायणपूर बरं 5-6 वर्ष नारायणपूरच केला आम्ही समजा.
हां.
दर आठवड्याला जायचो, दर आठवड्याला जायचो.
अच्छा, अच्छा. हो. हो. हां.
हां, तर ते सोडलं ना मग गोष्ट तिथं तोरला म्हणजे आठवड्याला जायचं बोलल्यावर गाडीला खर्च बराच व्हायचा ना.
हो, हो, हो.
लई आमच्या मागं होती ती पण होती लई मागं, म्हणजे अशी
बरोबर. काय होतं म्हणजे काय झालं होतं?
म्हणजे अशीच लोक एरी अशी कामना एरी बनवून ठेवली की आम्हाला 2 पोरं आणि आम्ही म्हणजे असं एरिया सारा बसायचा, येवलाचा, सोनाचा, दुखाचा, भीती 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 नुसती भीती.
अरे. अरे, अरे. हां. अरे, अरे. अरे बापरे!
म्हणजे मग म्हणजे जर पिशी कडली ना खालती आपण खुर्चीन बसली, पिशी असली तरी ती तू माणूस दिसायचा काय ना काय पाठीमागं माझा.
तुम्ही गाववाले असून? हां. अरे, अरे, अरे.
लय लय हाल, लय म्हणजे किती वर्ष हाल बाबा, एवढं हाल, लय लय हाल.
बापरे!
जेवण घेतलं ना हातानं जेवण, तो पण बाहेर जेवण आणलं करायला कोण नव्हतं ना, जेवण आणलं ना हॉटेलातलं मालकाने, तर तो तो असं बोलायचा मला, माझंच मन बोलायचा, जेवायचा ना तर मग लगेच नाही बोलल्यावर नाही खायचा तो, लगेच टाकायचा तो जेवण.
हां. हां, हां. हां. हं. अरे!
हां, मग ते आता डबल तोवर लावून जायचा, तर मग बस गेला लागलो, बस गेला मी 20 वर्षा काढली.
बापरे!
हां, 20 वर्षा काढली. तर असंच फोन नव्हता माझ्याकडे, माझे ना याने दिला फोन, तर तुमचा अनुभव म्हणा त्या दिवशी बघला.
ऐकताय तुम्ही?
हा
तुम्ही रोज ऐकता का अनुभव?
बाबा झोपून आत्ता नाही का तुमचं ती तिकडे गेलते ना तुम्ही, तो आता बघत होतो
कुठे?
इथं उपासना तिकडे कुठे गेलते ना.
हां, विपश्यनेला. हां.
हा हा, तो तो आता निघत तुम्ही बघ, म्हणजे तुमच्यावरून म्हणजे मला कसं रात्रभर पण तो चालूच, पुरं बोलतात आईने चिरी आली स्वामींच्या बोलतो.
<chuckles> <chuckles> चांगलं आहे ना. स्वामींचं वेड चांगलं. नाही का?
चांगलं ते ताई, तुम्हाला म्हणजे असं एवढं सगळे अनुभव भीतीचा असं तुम्हाला काय वाटत नाही त्यात?
हां. <laughs> काय वाटेल?
<laughs> मी पण घाबरतो पकी.
स्वामींनी आपल्याला कामं दिलेत आपल्याला.
ते काम करायचं.
मी घाबरतो किती, माझा जीव घाबरतो.
अय्या! <laughs>
<laughs> तुमचं बघून येणं बरं भीती कशी वाटेल ना, म्हणजे असं लय अनुभव लई काही असतात ना भीती.
बघितले ना, एक-एक ऐकता ना अनुभव कसे येतात लोकांना?
बाबा असं वाटतं
मग तेव्हा म्हणायचं देवाने आपल्याला किती सुखी ठेवलंय.
किती दिले स्वामी, किती बाबा तो बाबा मला तर कसंच ऐकत नाही मी.
हं.
मग म्हणलं की फोन कट करतो ना, मग दुसरा बघायचा असं करतो.
आई गं! फारच साध्या आहेत हो ताई तुम्ही.
नाही पण तुम्हाला कसं तसं होतं सण एवढा? हां, म्हणजे पुढचा पुढचा ऐकायला भीती वाटते जरा, काय झालं काय राहिलं असं वाटतं ना.
<laughs> काय त्याच्यात? नाही वाटतं, पण तरी स्वामी चांगलंच करतात की नाही सगळ्या अनुभवांमध्ये बघा.
हां. <laughs>
चांगलंच करतात की नाही?
चांगलं करतात त्यांच्यावर तर आता माझं जीवन आहे. आपल्याला आता त्यांच्यासारखं कोण राहिलाच नाही. तोच आहे बाबा आपला, तोच चांगला.
बरोबर. खरंय, खरंय.
तर म्हणजे असा अनुभव होता माझा.
हां.
आम्ही आता म्हणजे अक्कलकोटला पण गेलो होतो, पण तो अक्कलकोटला म्हणजे अक्कलकोटला गेलो तर मी स्वामींच्यात नव्हतो अजिबात.
अरे वाह! हां, हां, हां.
दादांच्या तिकडे पण गेलतो इथं.
प्रदीप दादांकडे?
हां
प्रदीप दादांच्या मठात जाऊन आल्या?
हां, तरी मी तो नव्हतो स्वामींच्या, तुमचाच फक्त अनुभव ऐकून मी गेलो होतो.
अच्छा.
माहिती ना साहित्य ना.
हां, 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 हां.
आमची गाडी घरची ती ड्रायव्हरला घेतला, गेलो तिथं तर लईच हाल झालं माझं, कारण मालक नव्हता ना, म्हणजे मालक नव्हता ना, जास्त वय आहे, त्या शुगरच्या गोळ्या मना काय वाटलं एक दिवसान जाऊन येईन ना आम्ही.
अरे वाह! काय हाल झाले? अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां, तर त्या शुगरच्या गोळ्या मी नेल्या नव्हत्या, त्यांची शुगर जास्त वाढली ती.
अरे बापरे! एक लक्षात ठेवायचं ताई, आपले औषधं कायम आपल्या जवळ ठेवायचे.
तर म्हणजे नुसता डोक्यालाच नव्हतं माझे काय राहिलं. म्हटलं मी दिवसान जाऊन येईन. गेलो तर लईच हाल झाला. नंतर मग दादा भेटता भेटता 3 दिवस राहिले तिथं तरी मी.
मग गोळ्यांचं काय केलं?
मग गोळ्या तिथं बघितलं, डॉक्टर ड्रायव्हर हुशार होता ना, मग डॉक्टरचा नंबर होता माझ्याकडे पण नेमकं, तर मग त्यांना फोन केला, असं असं आहे, डॉक्टर चांगले आहेत, म्हणजे घरच्या चांगला आहे अगदी.
हां. अच्छा, हां. अरे वाह! हां.
हां, तर ते लगेच सांगले या गोळ्या आई घे तू. मग त्या गोळ्या घेतल्या, तरी ती जास्तच झाली म्हणजे त्यांची त्या कपडे पण आम्ही काहीच नव्हतं नेलं ना.
अरे वाह! हां, हां.
हां, मग माहिती नाही काय, पण तो ड्रायव्हर हुशार होता बघा आमचा.
हां, हां, हां.
हां, तर 2 दिवस राहिले, यांची शुगर जास्त झाली, तर मग मी काय करी नको चल, म्हणजे लई शुगर म्हणजे सगळी लगेच आताच व्हायला लागली ना.
त्याने काय केलं? अरे, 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 अरे!
हां, तर मी ड्रायव्हरला बोलत होतो, चल ड्रायव्हर नको, चल बाबा नको, नसू दे चल आई थांब येरला मापा आल्यावर कसा करायचा.
हं.
दोन्याला आम्ही 25 किलोमीटर याचून जायचून फिरून शनी.
बापरे!
हां, मग शेवटी रूम घेतला ना सकाळच्याला. मग आता तरी बरं होईल तर बरं आहे. रविवारी सुद्धा, रविवारी दादा घेतात.
पण तिथे राहण्याची सोय आहे ना ताई प्रदीप दादांच्या इथे?
हा.
तिथे राहण्याची सोय वगैरे आहे?
आहेत हे मालक तोवर नाही ना ऐकण्यान.
त्यांचं किती वय आहे?
80 हो गेली.
आणि तुमचं?
माझं 50, 60, 70 होईल. म्हणजे मी शिकलेली नाही ना ताई.
हं. हां, आणि मुलं किती तुम्हाला?
मुलं आहेत, 2 मुलं 3 मुली आहेत.
हं. अच्छा, सगळ्यांची लग्न झाली आहेत?
हं, सगळ्यांचे झाले आहेत लग्न.
हां, हां. सगळे मग
तर ते लग्नाला गेलेत ना पोरं घरानं असं असं म्हणजे तिसं गोंगाट असतं ना, तर आज करू दे बरं यांना ताईना.
हां. हां, हां. मग काय अनुभव आला ताई मग?
अनुभव तसा बराच आले. स्वामीने जर म्हणा केलेले सगळे ते तर झाल्या गोष्टी त्या पहिल्या गेल्या.
हां.
स्वामी तेव्हा स्वामी नव्हतंच माझ्या.
हां, हां, हां.
तर पण स्वामी म्हणजे आता आम्ही नारायणपूरला एकदा गेलो तर मग तिथं स्वामींचा या दिसला मूर्ती.
हं. अच्छा. हां, हां, हां.
तर सुनबाई काय बोलली, आई म्हणतं घेऊया मूर्ती, राहू दे म्हणतं आपल्या घरात.
हां. हां, हां. अरे वाह!
तर हां, तर घेतली आम्ही मूर्ती.
हां, हां.
मग त्याच दिवसाला काय झालं,
हां.
स्वामींची मूर्ती आणली तर दुसऱ्या दिवशी घराना अभिषेक होता.
हां. हां.
बामण बोललेलं होतं, म्हणजे अशीच घरान किंकिन नवीन घर बांधला होता ना, तर खालती पूजा झाली ती आमची वरती नव्हती झाली.
हां, हां, हां.
तर ती बोलली का आई म्हणते आपण इकडं अभिषेक करूया.
हं.
तर 4 बामण तिने आणले, तर बाहेरची कोणी लोक नव्हती अजिबात.
अच्छा. हां, हां, हां.
तर बामणांच्या हाताने मी स्वामींची पूजा केली.
अरे वाह! हां, हां.
हां, 4 बामण होतो. आता आम्ही घरचीच माणसं होतो.
बापरे!
हा, तर त्याही काय बामणही केला माहिती आहे का, अभिषेक झाला ना आम्हाला खालती नेली सगळ्यांना घरातल्यांना.
हां. हां. अच्छा. हां, हां.
हां ना, 2 बामण इथं राहिले वरती ना, 2 बामण खालती गेला. आम्हाला तिथं पूजा करायला लागतं काय त्यांचा खालती.
हां, हां, हां.
हां, तर आम्ही काय केलं, त्या वस्ती काढून ठेवल्या त्या सुनबाईने सगळ्या गंठणी कानातलं पोरांच्या चेनी, तो बॉस्का बांधून देवस्थानाच्या आलतो ना, तो तसाच बॉस्का ठेवला तो यात.
हां. हं. अय्या!
हां, तर हां, तर एकच मुलगी आली आमची, ती जेवली नाही गेली लगेच घरात
बापरे! आणि हे ओळखीचे होते का ब्राह्मण?
हो, वरतीच होतो.
अरे बापरे! हां, हां. मग?
हां, तर संध्याकाळची ती बघायला गेली वस्ती, सगळा झाला उरकला.
हां. हां. हां, हां.
तर तिची आई होती, बहीण होती, भाऊ होता.
हां.
तर ती बघायला गेली तर तिथं काय ते तो बॉस्काच नेला सगळा.
अय्या! मग?
मग आता बामणांना तरी कसा घ्यायचा ना, अशी झाली जरा.
अरे, अरे, अरे!
हां, तर बामणावर तरी नाव कसं आपण घ्यायचं, तर बामण म्हणजे कोण आहे?
हो, हो.
तर शेवटी तिचा वडील ना आई हुशार ना, ती म्हणते नाही असा करू नका जमाचा, आपण म्हणतो त्याने विसरू म्हणतो.
हां. हं.
हां, हां.
बामणाला. त्याला विचारलं, त्यांचं आम्ही काय चोऱ्या करायला येतो म्हणतो, पण आमच्या घरात कोण आलाच नाही ना अजिबात.
बघा.
तर त्यांनी कंप्लीट केली, पण त्यांना काय झालं, पोलीस पोलीस पण काय बोलायला लागले, आम्हाला भीती वाटते बामणांच्या या घराला ना.
हां. असे कसं काय असं ब्राह्मण असो नाही तर काही असो, न्याय सगळ्यांना सारखा.
मग सगळे नाही ते म्हणतं आम्ही त्यांना मारू शकत नाही, तेही फक्त बोलून घेतलं, विचारला,
हां.
त्याने म्हणतं आम्ही काही करू शकत नाही बामणाला.
असं थोडी असतं.
मग ते गेले सगळे बसले आमच्या गेले समजा.
मग नाहीच मिळाले तुम्हाला?
काहीच नाही, काही नाही, तर सगळ्या गेला.
कधी झालं ताई हे?
गेल्या वर्षी.
काय कमाल आहे तुमची काय दुसऱ्या पोलीस स्टेशनला जा, इकडे जा, तिकडे जा करायचं. कमाल आहे. कसं तुम्ही ते ब्राह्मण म्हणून काय असं सोडून द्यायचं?
काय करतील आता, काय करेल ते तरी ना, काय राहिला, जाऊ दे आता, ज्याला तर ज्याला स्वामीवर.
अरे राम! किती साधे हो ताई तुम्ही. असं चालत नाही एवढं साधं राहून.
नाही इलाज, काय करायचं आता.
मग ते आहेत का ब्राह्मण अजून तिकडे?
ते आहे ते ते काय तरुण पोरं होती सगळी,
ताई त्यांनीच घेतले ते.
30-25 वर्षाची अशी होती.
ताई त्यांनीच घेतले ते.
हां, आम्ही बघितलं म्हणजे आम्ही कुठं, आम्ही त्या मार्गांना, कारण का ताई एवढी वर्ष आम्ही ते एवढा जिल्हा ठेवला ना, आम्ही एवढं ते बघत बाबा ते भक्तांची तर गोष्ट व्हायला भीती वाटते.
हां.
असं एवढं एवढं बघलं ना आम्ही 4 जिल्हे फिरलेलो.
हां, हां. अरे, अरे, अरे!
गाडी लावली, दाराशी गाडी लावली, ती दररोज उचलायला लागायची आम्हाला दररोज.
का?
मग म्हणजे अशीच अंगावर काही यायचं ना, जीव जीव घाबरवायचा, लोलाचो काय करतो.
हां, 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 हां.
घरांमध्ये थारा नव्हता, घरां नाही, घरात राहता का म्हणा, बाहेरच बसायचा.
हां. अरे, अरे, अरे!
हां, तर ते भक्तांच्या पण आता बरं आहे, आता स्वामींचं लागल्यापासून इथं ह्या घरात आम्हाला भीती वाटायची बोला.
आता बरं आहे ना सगळं? हां.
इथं पण जास्त व्हायची, इथं पण कोण फटकाच मारेल, कोण दरवाजावर फटका मारेल, कोण बसलेला दिसेल, काय करेल.
बघा. अरे, अरे, अरे! सगळ्यांना?
हं. सगळ्यांना दिसायचं, सगळ्यांना होतं भीती असं.
ओह!
नाही तर वड्डल कोणते नावान असं होतं.
बापरे!
आता नाही स्वामींच्या आता नाही.
मग तिथे प्रदीप दादांच्या मठात गेले तिथे दादा भेटले का तुम्हाला?
दादा भेटलं तिथं कसं तिथे कसं ताई सांगू का, माहितीच्या मनुष्याला लागतं ना, ते कशी लोक नेहमीच जातात ना, त्यांच्या ओळखी असतात, नंबर घेतात ना आपण.
काय बोलले दादा? हां. हां. हो, नंबर नाही तिथे.
हां, मग ते आपल्याला आम्हाला काहीच नंबर ना माहिती ना काय ना अजिबात.
मग?
मग तो तिथं एक बाई बोलली, तुम्ही बसल्या नंबर दिला, तेव्हा त्या डावावर नंबर दिला.
हं. अरे, अरे! तुम्ही वयस्कर ना तिथे.
मग त्यांना दोन
पण तुम्ही ना डायरेक्ट ऐका, तुम्ही आता वयस्कर आहे, तुमचं एवढं वय आहे.
हां
तुम्ही डायरेक्ट तिथे दादांना निरोप दिला असता ना, तरी दादांनी तुम्हाला आधी घेतलं असतं ताई.
हां काही माहीतच नाही ना तेवढं काय करायचं ना काय तिथं यांचा एक त्रास झालेला नुसतं डोकं माझा या हाऊड झाला. मी तिथं ते काय करू. तर दादा एकच म्हणा काय एकच म्हणा वाटला दादांचा काय तिथं मी बसलो पुरं बसत ना नंबर लागले हो.
हं. बरोबर. हां.
दोन्हीला नंबर माझा गेला यांच्या मुला.
अरे, अरे, अरे!
म्हणजे मग रविवारी काय केला जेवलोच नाही.
हं.
जेवायचं ना काय ना मी ड्रायव्हरला बोललो आता इथंच लाईनीवर बसेल मी अजिबात ना उठणार इथनं. काय पण तिकडं बघ बरं यानं बरं तिकडे ने गाडीन बसव.
हां. हं. हां, हां.
तेव्हा संध्याकाळचा माझा नंबर लागला. तरी मी पुढे गेलो तरी त्या बाई माणसं म्हणा मागं ढकली. तर दादा नेमकं झालं ना दादा लगे हात केला म्हणा येऊ दे येऊ दे म्हणतं राहू दे म्हणतं.
हां. हां. बघा.
मी एकदाच 25-30 माणसं एकदाच घेतली कारण टाईम झाला होता बघा ना.
बरोबर, बरोबर.
पण मला दादांचा एक अनुभव भेटला.
हां.
दादा काय बोललं माहिती आहे का, का त्या सांगतो तुला चहा भूक लागली का तुला म्हणतो चहा मागवतो.
हां. आ?
भूक लागली तुला म्हणतो चहा मागवतो.
आई गं!
माझे डोळ्याला पाण्याला मी उपाशी होतो ना.
आई गं!
मी लढायला लागलो तुमचं काय लढता आता काय सांगू तुझं चहा मागवत होता म्हणतो तुला भूक लागली तुला सगळ्यांना चहा मागवला म्हणून.
हां. आई गं! बघा.
म्हणा तो एक लय अनुभव बाबा अजून जेव्हा राहिले त्यांचा म्हणजे ते ओळखला काही उपाशी या दिवसभर दादाने बोल.
हां. ओळखलं दादांनी. एवढी वयस्कर आजी पण उपाशी बसली इथे असं.
हां
हां. पण तिथे तर जेवण असतं ना ताई प्रत्येक वेळेला?
जेवण होता जेवणाला जातो दोन खेपा नंबर माझं गेले ना.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां नंबर दोन याला दिलं मग किती यांना जमत नव्हतं राहायला. काय बघा तुम्ही आता नाही तर आमची पोरगी यांना यायला लागला म्हणजे जसा मनुष्य कसा करतो वाढतो घेतो.
हां. हं. नाही पण तिथे तर दुसऱ्या ताई वगैरे असतात ना, दुसऱ्या बाजूला आता एक सीमाताई असतात, दादा असतात दुसरे, तर त्यांना सांगायचं की आम्ही असे वयस्कर आहेत मग.
पण तर ताई मी ऐकलंच नव्हतं ना. आता माहिती झालं तुमचा अनुभव ऐकून त्यांनी मला पहिलं माहीतच नव्हतं काय.
अच्छा.
जायचं बघून जायचं दादांची भेट घ्यायची नाही आता असंच मला माहिती होता.
हां, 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 हां.
हां असे झालं जरा ना एवढं मला माहिती नव्हतं आता माहिती झालं सगळं.
हं, हं.
पण तरी शिक्षण नाही त्या मुला मनुष्य मागच राहतो ना अशी तर आहे ना.
बरोबर, बरोबर.
शिक्षण असलं तर माणसं काय करतो शिक्षणाच्या मुला मागं राहतो ना.
हं. बरोबर. मग मुलं काय करतात ताई तुमचे?
आहेत गाड्या गोऱ्यात म्हणजे या मडीशीमध्ये तर तलोजा MIDC
काय?
तलोजा MIDC माहिती असेल ना तुम्हाला?
काय ते?
तलोजा MIDC.
हां, MIDC माहिती आहे. हो, तळोजा.
हां हां मग तिथं गाड्या गोऱ्या आहेत आमच्या अशा 4-5.
हां. लावलेल्या आहेत गाड्या?
हां कंपनीला
चांगलं आहे, चांगलं आहे.
नातवंड शिकतायत ना व्यवस्थित?
आता नाही, त्यांचं झाले लग्न झाले आज.
नातवंडांचे?
हां.
बापरे!
मुलगी झाली एक त्याला म्हणजे.
नातवाला?
ते हां, त्याच्यासाठी गेलो होतो.
हां.
म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं, त्याच्यासाठी गेलो तुम्ही. त्याला म्हणजे तो बाहेर राहायचा असं.
अच्छा, अच्छा.
काय हां, तर दादाही मला सांगलं.
हां.
बोललो दादा एवढं मोठा गेली बरं, एकच नातू आहे ना, तो घरी नाही, काय बरं करायचा?
हां. हां.
तो म्हणतं फॉरेनची बनवली केली म्हणतो.
हं.
डायरेक्ट सांगलं दादाही मला.
बापरे!
हो, ते खरंच झालं तसं मग.
अय्या! मग तुमच्या घरी आणली आहे का?
मग काय नातूनी.
फॉरेनची आहे?
फॉरेनची नाही, आहे इकडचीच, पण आपली समाजाची ना राव आता बरं तिथली समाज.
हां. हां. नातू शिकलाय का चांगला?
एक नाही ना, नाही शिकले, शिक्षण नाही.
अच्छा, अच्छा.
बा वडील नाही ना, वडील वारला लहानपणीच ना.
हो का?
हो.
हं. पण आता व्यवस्थित आहे ना त्याचं?
आता व्यवस्थित, आता त्याच्या गाड्या घोड्या आहेत, आता व्यवस्थित मुलगी झाली त्याला, व्यवस्थित आहे आता.
अरे वाह, वाह, वाह! चांगलं आहे.
हो. पण ते आपल्या यात नाही ना ते ना म्हणजे तेवढा आपला खाना बिना असं म्हणजे त्यांचा वेगळा.
हां, हां.
आपला वेगळा, त्या मुला आपला जीव आरा होता ना शेवटी, काय करायचं.
हं.
काय केलं तर आपला आपला जसा सणवार आपण करतो खातो ना त्याला नाही मिळत.
हां, हां, हां.
मग सगळं द्यायला लागतं. मग आपला मनात आता सकाळी चपात्या बनवल्या ना मी तरी चपाती आपल्याला नाही गेलं मग त्यांना नेऊन द्यायची.
हां.
काय करायचं, तेच आपल्याला.
अरे बापरे!
<laughs> आताच्या मुली कशा करतात ना, तर करीत नाही ना जास्ती.
अरे! खरं आहे, खरं आहे.
बाहेरचा खायचा, आणायचा बाहेरचा खायचा.
हं. आपला काळ वेगळा होता.
आणि त्यांचा कसा आला काय काय चालली बाहेर खायला.
मराठीच आहे ना?
बाहेर मराठी नाही.
अच्छा. मराठी नाहीये.
काय मोठा घराणा असून त्यांनी असं केला, काय करायचं.
मुलांपुढे हरतो माणूस.
लहानपणापासून तो म्हणजे बाहेरच राहिला ना असं, त्याच्या मम्मीने त्याला जास्त हे केला नाही त्यामुळं तो माझ्या जवळच वारला.
हं. त्याची मम्मी आहे ना?
आहे मम्मी, बहीण आहे, आता लग्न झाले, बहिणीला 3 मुलं आहेत.
हां. हां, चांगलं आहे, चांगलं आहे. होईल.
आहे चांगला राहू आता समजून घे.
हां, होईल सगळं व्यवस्थित. आता काय स्वामींना जे योग्य वाटलं ते केलं. असं म्हणायचं.
काय करायचं स्वामी ते तसे स्वामींचे आता आमच्या इकडं आहे ना, मठ आहे ना, तर आता सगळी म्हणजे मी आता लागू दे, पण ती पण लागली हो मार्गाला.
हं. हां. हो ना?
दर गुरुवारी. दर गुरुवारी.
सगळे करतात ना पण स्वामींच्या घरात?
हां हां, स्वामींचं घरान करीत नाही ते काय, पण दर गुरुवारी माझी पाठी आता दुईला गाऱ्या घेतील, सगळी जातात.
अरे वाह!
हां, दोघं पण गाऱ्या काढतील, सुना पण त्या दोघं ती पण नाचून दोघं पण जातील पाठी, मग सगळी सगळं परिवार पाठी दोन गाऱ्या जायच्या, आपल्या पारसातच खाऊन यायचा डायरेक्ट ते गाऱ्या.
वाह, वाह, वाह! अरे वाह! हां. अरे वाह! आणि ते तारक मंत्र वगैरे लावायचा ताई घरात.
नाही, मी करतो ताई, मी लवकर उठून जाईन ना, सगळं मी करतो.
हं.
मला नाही शिक्षण ना, तरी मी वाचन करतो सगळं म्हणजे असं.
हं, अरे वाह!
हा, मी शिकलेली नाही पण वाचन करतो, त्यांना माहिती आहे ती बोलतात आई शिकली ना मग एवढं वाचन कसं करतो सगळं.
बघा. बघा.
हं.
किती छान हो.
तारक तारक तारक.
पण मोबाईलवर तारक मंत्र लावून दिला ना तरी चालेल. पण असं बारीक आवाजात लावून ठेवायचं घरात. एक हं.
हं, तेच आता इथं गेलो ना अक्कलकोटला मग आणि बरं झालं. जायचे तर बोलतात ती जाऊ आई आपण.
हां, हां. बरं. हं, हं. जाऊन या, होईल सगळं छान होईल.
आज.
मी शेअर करते हां ताई.
हां.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, सगळं छान होईल बघा तुमचं.
हो.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.